सर्वांना नमस्कार. इयत्ता सहावी मराठी यामध्ये आज आपण कविता क्रमांक 4 गवतफुला रे गवतफुला या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण सर्वांनी ही कविता समजून घेतली असेल, तसेच ही कविता आपण पाठांतर देखील केली असेल. तर आज आपण या कवितेचा स्वाध्याय सोडूया. स्वाध्याय सोडवण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ, कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे व कशी भेट झाली? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कवितेतील मुलगा आपल्या मित्रांबरोबर माळ रानावर पतंग उडवत होता. अचानक त्याने गवतावर डोलणारे एक इवलेसे गोजिरवाने गवत, अशा प्रकारे मुलाची गवत फुलाशी माळ रानावर भेट झाली. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, गवत फुलाला पाहून मुलगा आकाशातला पतंग विसरला, सोबतच्या मित्रांना विसरला, इतका तो गवत फुलाबरोबर हरकून गेला. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, कवित्रेने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे? आता आपण याचं उत्तर लिहूया. कवित्री म्हणतात, गवत फुलाच्या दोन्ही बाजूनी हिरवी नाजूकशी रेशीम पाती आहेत. एक पाकळी निळी आहे व त्याचे झगमगणारे पिवळे पराग आहेत. गवत फुलाच्या तळाशी आणखी एक सुंदर लाल पाकळी खुलली आहे. अशा प्रकारे कवित्रीने गवत फुलाच्या पानांचे आणि पाकळ्यांचे वर्णन केल्याचे दिसून येते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे? उत्तर लिहूया. वारा लहान होऊन गवत फुलाशी झोपाळा खेळायला आला आहे, तसेच रात्रीही त्याच्यासाठी लहान होऊन अंगाई म्हणत आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, गवत फुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? आता आपण याचं उत्तर लिहूया. गवत फुलाशी गोजिरी भाषा शिकून त्याला गोष्टी सांगाव्यात, गवत फुलाचे खेळ शिकावेत, त्याला जादू शिकवावी, आबाळाकडे हट्ट करून त्याच्यासोबत खाऊ खावा, गवत फुलासारखे कपडे घालून फुलपाखरांना फसवावे, अशा अनेक गोष्टी गवत फुलासोबत मुलाला करायच्या आहेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपण प्रश्न पाहिला, 2 ते 3 वाक्यात उत्तर लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल, तुमच्या शब्दात लिहा. आता बालमित्रांनो, आपल्या सर्वांना फुलपाखरू आवडतं आणि आपण केव्हा ना केव्हा फुलपाखराच्या पाठीमागे धावत असतो. जर तुम्हाला असे फुलपाखरू भेटले तर तुम्हाला काय वाटेल, तुम्ही त्याच्याशी काय बोलतील याविषयी आपण लिहायचं आहे. आता आपण उदाहरण म्हणून पाहूया. पहा, मी विचारेल, हे फुलपाखरा, तू किती छान आहेस, किती सुंदर दिसतोस, किती गोजीरवाना आहेस, पण मला एक प्रश्न पडलाय, तू दिवसभर काय करतोस? तू तुझ्या मित्रांसोबत कोठे खेळायला जातोस? तुझ्या घरी कोण कोण आहे? तसेच तू काय खातोस? आई बाबा तुझे काय करतात? आणि रात्री तू कोठे झोपतोस? तसेच तुला हा फिरण्याचा, उडण्याचा कंटाळा येत नाही का? आणि तुला हे छानसे रंग कोण देते? असे अनेक प्रश्न आपण फुलपाखराला विचारतील. या ठिकाणी आपण आपल्या कल्पनेप्रमाणे फुलपाखरांना कोणते प्रश्न विचारणार हे आपण लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. आता या ठिकाणी आपल्याला काही ओळी दिलेल्या आहेत आणि त्या अर्थाच्याच ओळी आपल्याला आता कवितेमध्ये काय करायचे आहेत, शोधायचे आहेत. पहा, पहिली ओळ आहे, तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो. आता या अर्थाची कवितेमध्ये आपली ओळ आहे, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा. ही कवितेमध्ये आपल्याला ओळ आल्याची दिसून येते. त्यानंतर पुढील पहा आ आहे, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. त्यासाठी आता आपल्या कवितेमध्ये ओळ आलेली आहे, मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहुनी लहान रे. ही आपल्या कवितेमध्ये या अर्थाची ओळ आलेली आहे. त्यानंतर पुढील आहे ई, तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्या. या अर्थाची आपल्या कवितेमध्ये ओळ आहे, तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. त्यानंतर शेवटची आहे ई, तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. या अर्थाची कवितेमध्ये ओळ आहे बा शेवटची, तुझी घालूनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. अशा प्रकारे आपल्या कवितेमध्ये या अर्थाच्या ओळी आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी आपला प्रश्न तिसरा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, या कवितेत गवत फुलाचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले आहेत ते लिहा. या ठिकाणी एक उदाहरण दिले आपल्याला, रेशीम, पाती, हिरवा. तसं आता पाकळी, पराग आणि तळीची पाकळी याचे आपल्याला रंग ओळखायचे आहेत. पहा, पाकळीसाठी निळा हा रंग आलेला आहे, पराग पिवळे आणि तळीची पाकळी ही लाल. अशा प्रकारे आपल्याला या कवितेमध्ये रंग वापरल्याचं दिसून येतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, गवत फुले व इतर फुले यांचे निरीक्षण करा आणि त्यांच्यामधील साम्य आणि भेद लिहा. तर आता आपण उत्तर लिहूया. उत्तर पहा, साम्य काय असतं? गवत फुले आणि इतर फुलामध्ये दोन्ही फुलंच असतात, त्यामुळे ते नाजूक आणि सुंदर दिसतात. त्यानंतर भेद काय असतो, म्हणजे वेगळेपण काय असतं? गवत फुलं हे गवतावर तर इतर फुले वेलीवर किंवा झाडावर येतात. पुन्हा गवत फुलाच्या कुणी जोपासना करत नाही, इतर फुलांची मात्र आपण घरी बागेमध्ये जोपासना करतो. आणि गवत फुलांना सुगंध नसतो, इतर फुले काही प्रमाणामध्ये किंवा अनेक फुले हे सुगंधित असतात. अशा प्रकारे आपल्याला साम्य आणि भेद दिसून येतो.
प्रश्न सहावा आहे, सळसळ यासारखे आणखी शब्द लिहा. आता आपण लिहूया सळसळ सारखे कोणते कोणते शब्द आहेत. वरवर, चरचर, भरभर, खळखळ, वळवळ, मळमळ अशा प्रकारे अनेक शब्द आपल्याला सळसळ सारखे दिसतात. त्यानंतर या ठिकाणी आपला कविता क्रमांक 4 गवतफुला रे गवतफुला या कवितेचा स्वाध्याय संपलेला आहे. पण या कवितेच्या खाली आपल्याला खेळू या शब्दाशी असा उपक्रम दिलेला आहे. यामध्ये आपल्याला पहिला आहे अ, समान अर्थाचे शब्द लिहा. या ठिकाणी गीतला गाणे हा समान अर्थाचा शब्द दिलेला आहे आणि आपल्याला रात्र, आभाळ आणि वारा यासाठी शब्द लिहायचे आहेत. पहा आता आपण लिहूया. रात्र म्हणजे रजनी, तर आभाळ म्हणजे आकाश आणि वाऱ्यासाठी पवन हा शब्द आपण या ठिकाणी वापरायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक आ, रंगरंगुल्या, सान सानुल्या, निळनिळुली यासारखे शब्द शोधा व लिहा. तर आता आपण शब्द शोधूया आणि लिहूया. पहा यामध्ये रंगीबेरंगी, गोड गोजिरे, लाल लाजरी, राग रागिनी, माया माऊली अशा प्रकारे अनेक शब्द आपल्याला या ठिकाणी लिहिता येतील. पुढे आहे ई, गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द शोधून आकृती काढा. एक आकृती काढायची आहे आपल्याला गवत फुल. पहा लिहूया आपण आकृती. गवत फुल कसं होतं? रंगरंगुल्या, पुन्हा हसणारे, सुंदर, रंग काळा असणारे, सान सानुल्या अशा प्रकारे आपण ही आकृती पूर्ण करायची आहे. पुढील प्रश्न आहे, सोनालीप्रमाणे आपणही काही दिलेल्या कवितेच्या ओळी पूर्ण करूया. या ठिकाणी आपल्याला कवितेची ओळी दिलेली आहे, ती आता आपल्याला पूर्ण करायची आहे. पहा, माझी शाळा म्हणते खेळ खेळा, वेळ काळ तुम्ही नियमित पाळा. आपण कविता पूर्ण करूया. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. अशा प्रकारे आपण या कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर दुसरी कविता आहे पहा, जाऊ जंगल सफारीला, पाहू आनंदे निसर्गाला. आता आपण ही कविता पूर्ण करूया. झाडे फुले पाने पक्षी, आभाळभर सुंदर नक्षी. अशा प्रकारे आपण ही कविता पूर्ण करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण फुला फुला रे फुला फुला या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.